तर मंडळी, तुम्हाला पण असं वाटतं का की लग्नाच्या पंक्तीमधील मूग डाळीचा हलवा किंवा हलवाईसारखा हलवा आपला पण सेम तसाच व्हावा? मग ही पद्धत नक्की फॉलो करा. एकदा का तुम्ही बनवलं सारखंच तुम्ही बनवून खाल, एवढी छान आणि सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. लगेचच पूर्ण व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी या ठिकाणी एक वाटी मुगा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, फक्त दोन तास इथं भिजत घातली. अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी बेसन पीठ, आवडीनुसार ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. मुगा डाळ आपल्याला रात्रभर किंवा दोन तासाच्या वर जास्त भिजत घालू नका, फक्त सकाळी दोन तास इथं भिजत घाला. आता सुरुवातीला मी तूप इथं अर्धी वाटी घालणार आहे, नंतर त्यामध्ये अर्धी वाटी घालणार आहे, म्हणजे जवळपास मी एक वाटी तुपाचा इथं उपयोग करणार आहे. मूग डाळ बारीक करताना आपल्याला खूप जास्त बारीक वाटू नका, त्यात थोडीशी जाडसर डाळ राहिली तरी काहीच हरकत नाही, असे हलवा खायला खूप छान लागतो. आता हलवा करताना आपल्याला शक्यतो जाळबुळाचीच कढई इथं वापरायची आहे. सुरुवातीला आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप घालून घ्यायचं आहे, चांगलं वितळून घ्यायचं आहे. नंतर जे बारीक केलेली मुंगाची डाळ होती ती आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही प्रोसिजर आपल्याला मीडियम गॅसवरच करायची आहे, म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरच ही प्रोसिजर करायची आहे. आता मुंगाची डाळ तुपामध्ये घालून घेतली आहे आणि पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर मोठा गॅस केला सुरुवातीला तर आपली डाळ तर ती मुंगाची डाळ घातलेली होती ती ब्राऊन तर होणार, पण आतमध्ये ते कच्चेपणा राहणार, म्हणजे आपल्या हलव्याला कच्चेपणाची एक टेस्ट लागणार. म्हणून आपल्याला पूर्ण प्रोसिजर ही मीडियम गॅसवरतीच पूर्ण करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या भांड्याला खाली चिटकणार नाही मीडियम गॅस केला तर. म्हणून आपल्याला पूर्ण प्रोसिजर ही मीडियम गॅसवरतीच पुरवा पूर्ण साहित्य भाजून घ्यायचे आहेत. आता हे मुगाची डाळ हे गरमच आहे तुपात भाजल्यामुळे, त्यातच आपल्याला अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ इथं घालून घ्यायचं आहे. बारीक रवा इथं वापरलेला आहे. रवा आणि बेसन पीठ याची क्वांटिटी सेम ठेवा. आता मुंगा डाळ गरमच आहे त्यामुळे रवा आणि बेसन पीठ हे पटकन भाजल्या जाईल, खूप जास्त वेळ लागणार नाही. हवं असल्यास तुम्ही सुरुवातीलाच रवा आणि बेसन पीठ भाजून घेऊ शकतात, नंतर त्यामध्ये मुंगा डाळ घालू शकतात, पण जरा थोडा वेळ लागेल म्हणून मी जरा ही पद्धत वापरली आहे. म्हणजे मुंगा डाळ तुपात भाजून घ्यायची, नंतरच बेसन पीठ आणि रवा इथं भाजून घेतलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अतिशय सिंपल पद्धत मी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. एकदा का तुम्ही बनवलं सारखंच तुम्ही बनवाल, एवढी छान आणि सोपी पद्धत आहे. त्यात मी सुरुवातीला अर्धी वाटी तूप घातलं होतं, पुन्हा त्यामध्ये एक ते दोन चमच इथं पुन्हा तूप घालून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचे. हे प्रोसिजर करायला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं जाणार आहेत, म्हणजे मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे की जेणेकरून खूप छान सेम हलवाईसारखा मूगडाळीचा हलवा आपल्या इथं होईल. प्रत्येकांना असं वाटत असं की लग्नाच्या पंक्तीमधील हा मूगडाळीचा हलवा आपला पण तसाच व्हावा, म्हणून ही पद्धत नक्की फॉलो करा. शंभर टक्के सांगते, तुमचा हलवा कधीही बिघडणार नाही. फक्त तूप आणि मुगा डाळीचं प्रमाण तुम्ही सेम ठेवा.
आता बघू शकतात व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अतिशय खूप छान पद्धतीनं आपला मूग डाळ इथं चांगली भाजल्या गेली आहेत. पुन्हा आपण लावल्या त्यावर तूप घालून घ्यायचे, दोन चमचे इथं पुन्हा तूप घालून घेतलं आहे आणि कोमट पाण्याचं इथं शिमका मारून घ्यायचे, मग जे अगदी दाणेदार आपला हलवा इथं तयार होईल. थंड पाणी नको, फक्त कोमट पाण्याचा इथं थोडासा उपयोग करायचा. शिमका मारून घ्यायचे, पुन्हा दोन वेळेस मी इथं मारून घेतलं आहे, मला कमी पडलं आहे म्हणून मी थोडंसं पुन्हा पाण्याचा शिमका मारून घेतला आहे आणि पुन्हा मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. म्हणजे मूग डाळ चांगली फुलल्या गेली. इथं मी दीड वाटी इथं दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतली. साखर तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त घालू शकता, तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्याकडे तुम्ही साखर घाला. इथं मी दीडशे ग्राम इथं खवा घातलेला आहे. तुम्हाला जर खवा नसेल घालायचं तर तुम्ही मिल्क पावडर पण इथं वापरू शकता. खवा किंवा मिल्क पावडर दोघीपैकी एक घाला, पण खव्यामुळे एक छान वेगळीच टेस्ट लागते आणि अगदी दाणेदार आपला मूग डाळीचा हलवा इथं तयार होतो. खवा घातल्यामुळे पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून द्यायचं आहे. आता जे दुधामध्ये मी साखर विरघळली होती ती त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. अगदी खाण्याचा रंग मी केशरी कलर घेतला आहे, म्हणजे सेम हलवाईसारखा आपला हलवा व्हावा, रंग यावा म्हणून मी तो थोडासा रंग इथं वापरलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही नाही घातला तर पण चालतं, पण हे घातल्यामुळे एक वेगळाच रंग येतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. जसं हलवाई करता सेम तसाच रंग आपल्या इथं होईल. आता रंग घातल्यानं पुन्हा आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनटं चांगला भाजून घ्यायचा आहे. इथं मी पॅनचं भांडं घेतलेलं आहे, त्यात थोडंसं साजूक तूप घालायचे, जे ड्रायफ्रूट आपण कट केले होते ते त्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे. त्याचा कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला चांगल्या तुपात भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपले ड्रायफ्रूट पण चांगले भाजले गेलेत. आता ते हलव्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेवढं आपण मीडियम गॅसवर हा हलवा परतू तेवढा आपला हलवा खायला खूप टेस्टी आणि दाणेदार आपला हलवा इथं तयार होईल. एकदा का तुम्ही बनवलं सारखंच तुम्ही बनवाल, एवढी छान आणि सोपी पद्धत आहे. बघितलं ना, काही वेळ लागला नाही आणि घरातल्याच काही साहित्यातून आपण तो बनवला आहे. फक्त खवा तुम्हाला तेवढा आणायचा आहे, खवा किंवा मिल्क पावडर दोघीपैकी एक काहीतरी वापरा. पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि एक चमचा इथं वेलची पूड घातलेली आहे. आपल्या कढईपासून हलवा अतिशय मोकळा होत चालला आहे, म्हणजे समजून जायचं आपला हलवा इथं तयार होत चालला आहे. म्हणजे कढई खाली कढईला आपला खाली काही चिटकलेला नाही आहे, अगदी प्लेन आणि सॉफ्ट आपला हलवा इथं तयार झाला आहे. जसा हलवाई साई स्टाईल किंवा लग्नाच्या पंक्तीमधील हलवा असतो मूग डाळीचा, सेम तसाच आपला हलवा इथं तयार झाला आहे. त्यापेक्षा पण भारी म्हटला तरी पण चालतो, कारण आपण तो बनवलेला आहे आणि एवढ्या मेहनतीने केला तो चांगलाच होणार आहे. वरतून त्यावर मस्तपैकी डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. मस्त हलवा इथं आपला तयार झाला आहे.
आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले तर तुम्ही हा मूग डाळीचा हलवा तुम्ही बनवू शकता बनवून देऊ शकता स्वीट डिश म्हणून. पाहुणे येणारे पाहुणे पण खुश आणि तुम्ही खुश. तुमचं कौतुक करून हा कौतुक करून थकणार नाही एवढी छान आणि टेस्टी हलवा इथं आपला तयार झालेत. जसा मार्केटमध्ये किंवा हलवाई स्टाईल किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये हलवा भेटतो सेम तसंच त्यापेक्षा पण भारी म्हटला तरी पण चालतो. बघितलं ना, काही वेळ लागला नाही, झटपट आपला हलवा इथे तयार झाले. फक्त मुगाचं डाळ आणि तुपाचं प्रमाण तुम्ही सेम ठेवा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.